नमस्कार मित्रांनो, मी कोकणी एस के. स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज ताईचा सूप घेऊन जातो ववश्याचा. तर आजचा ब्लॉग कसा होतो बघूया आपण. गाडी धू धू धू. हा, आणि आता आम्ही गावी पोचलोय ताईच्या, आता घरी जातोय.
बरे आहेत ना?
हा गाव आहे ताईचा, विठ्ठलवाडी. अजी बरे आहेस ना?
येते का?
हो, आता आलाय काय?
हो आलोच पण बाबा काय करते? आहेत बरे.
आहेत घरी.
सांगाव का नाही येत आहो?
<laughs> लवकर आले तर ताई गेली होती मसल्यास ना.
काय?
हो, तर आम्ही आता पोचले ताईच्या घरी. तर घरी जातात. हा बघा, हाच घर आहे. तर समोरून जाऊया आपण.
माचीसला पण सांगा.
नव्या नव्या अगोदरच आली होती आमच्या गावात. त्यांच्या गावातला एक मुलगा आला होता पसंतीसाठी, तर त्यांच्यासोबतच आलेली. तर घरी जाऊया. ह्यो घर आहे ताईचा. मागे बघितलं असेल तुम्ही, घर एकदम छोटाच होता. हा घर आहे मित्रांनो. मागे आपण बघितलं असेल ना ब्लॉगमध्ये, तर ही फक्त पडवीच होती. ताईने एका वर्षात लगेच घर बांधला.
ताई बऱ्यात ना?
ताई जेवण बनवते. काय बनवतेस ताई? चिकन बनवते ताई. ताईने बेत केलंय आमच्यासाठी. मसल्यातून जाऊन आली. येऊ दे, दिसत नाही बरोबर.
हाय. कालोख आहे ना?
हा, हा मोठा बच्चा आहे, ताईचा मोठा मुलगा.
मोठा मोठा.
आणि ही नव्या, ही नव्या आणि रोहन आपल्या इकडेच आला होता गणेशनगरमध्ये. तर रोहन पण आताच खा सोबत आला आणि नव्या पण आली सोबत माझ्या.
तर आता आता मी दादा मामा दाखवते.
रोहन पण आला. रोहन लगेच पाठोपाठ गाडी होती त्यासोबतच आला.
बाय.
टिपका बसशील येते का पुसताना
येत आहे.
व्यवस्थित पुस. बस झाला, आता मी पुसताय. जेवण अजून झालंय नाही. ताई गेली होती मसला बाजारामध्ये, तर वया पण लागले ताईला मदत करायला. ताई काय करतेस, पुऱ्या करतेस का चपात्या?
पुऱ्या पुऱ्या पुऱ्या.
पुऱ्या आणि काय चिकन. तर मित्रांनो जेवण होईपर्यंत आपण फिरून येऊया. रोहन आपल्याला कुठेतरी फिरायला नेते. रोहन काय दाखवतेस मला?
हं?
मला काय दाखवतेस इकडं? काय तुमचा देव?
आमचा देव. हं.
कसला देव?
मारुती देव.
कुठे खाली आहे का? ओके. तर मित्रांनो आपल्या रोहन काहीतरी दाखवते त्या साईडला, तर आपण तिकडे जाऊया, फिरून येऊया. तोपर्यंत जेवण पण होऊन जाईल आपला. चला तर मग तिकडे जाऊया आता.
तू करते
चाय चाय प्यायला या मित्रांनो. दीदींनी चाय बनवली दुधाची, कोरी चाय नाही आज दुधाची भेटली आज चाय प्यायला. मसल्या मसल्याचं दूध. ऐक बाई,
मला दे थोडा, मी बनवते.
तू पण बनवताय?
येतं का बाई तुला? नाही कुस्कर होईन. मित्रांनो या चाय प्यायला.
दे मला थोडा.
मावशी विचार होती तुला.
तुझ्या मावशी बरे आहेत ना?
हम्म हो
सर्व बरे आहेत ना? चंद्रा मावशी सगळे विचार.
हो. बायला बघितलं तर सगळी बाय आई झाले आई झाले.
हो, मी बोलली तर सर्व विचार.
तर मित्रांनो हा आमचा गाव आहे विठ्ठलवाडी, ह्या साईडचा पाठचा. आम्हाला रोहन काहीतरी या साईडला दाखवते. मारुतीचं मंदिर आहे आणि ह्या साईडला लोक जातात कपडे वगैरे धुवायला. कधी कधी पाणी पण घेऊन येतात ना, पाणी पण घेऊन जातात ना इकडनं.
मंदिर ना का? हं? हं, त्या बाजूत
इथेच आहे ना बाव. आणि काय बोलतो मंदिर नाही आहे मारुतीचा,
ना असं म्हणजे असं हे केलेलं.
असं स्थलित आहे.
हं.
अच्छा हां, तो गावदेवी, आमच्या गावदेवीचं मंदिर आहे तसं तसं आहे का?
तुमचा कसा आहे केलेला? हं. तिकडं खालती रस्त्याच्या खालती आहे तो देव.
हो का?
हं.
हां, तो आपल्या गावदेवीचा.
आमची शाळा, ही शाळा आमची.
हा काय आहे इथे? ही शाळा आहे ना नव्या, इथे ते शिकायला मराठी शाळा ना आपली.
हम्म. हम्म.
हम्म.
किती पोरं आहेत? <laughs> तीनच. मित्रांनो फक्त मराठी शाळेत तीनच पोरं आहेत, सगळी मुंबईला शिकतात.
साहिल माझ्या मी
हां, आणि शिक्षक किती आहेत?
शिक्षक एक.
एक आहेत का? अच्छा.
कधी कधी सापडला जातो.
चापेवडला सोबत जावं लागतं.
आम्ही आता इथे खेळतो.
हां, खेळता कुठं?
आम्ही आता इथे खेळतो. हम्म, पण उन्हाळ्यात
पुढं हे आहे काय जरा
ती बा आमची नदी,
तिथे खेळतो.
कुठं?
ती बा आमची नदी.
ते नदीच्या तिथं पुढं.
पलीकडे त्या साईडला.
हा हा, त्या पलीकडे खेळतो.
त्या तो मस्त आहे तिथं.
आता गवत आहे ना तिथं.
हां, पण तिथं मस्त आहे खेळासारखा. आणि आता इकडे खेळता का?
आता इथे खेळतो.
इथे खेळता ह्याच्यावर?
हम्म. टेस्टलाच खेळतो इथे.
<laughs> टेस्ट नाही, बॉक्स टाईप. आणि एक कुठं आहे मारुतीचं मंदिर? मारुती सर्कल हा सर, त्या साईडला जाऊया आपण.
तिकडं
मित्रांनो, ताईच्या गावी मी भरपूर वेळा आलो आहे, भरपूर म्हणजे भरपूर वेळा आलो, पण कधी ह्या साईडचा मी फिरलोय नाही.
पण चप्पल काढायला लागतील पाया पडायला.
आणि पहिला मी इकडूनच चालत जायचा, हा रस्ता आहे ना, इकडून चालत जायचा. माझ्याकडे बाईक नव्हती तेव्हा, इकडनंच जायचो इकडनंच जायचो.
इथं लावू.
तिथं पाबरा पाबरे म्हणून गाव आहे, त्या गावात उतरायचो आणि तिथून मग चालत यायचं. आता काय बाईक आहे, सीधी सीधी घरी डायरेक्ट. तर ह्या साईडला मी भरपूर वेळा येऊन गेलो ताईकडे, पण ह्या साईडचं काय माहिती नाही.
त्याच्यातली कासव आहे
आता रोहन आमचा मोठा झाला आहे, तो आपल्याला आता दाखवतोय ह्यांच्या तिकडचं काय काय आहे ते.
गुळामध्ये कासव. कास तिथं असं झोपायचा आणि असं
तुम्ही गलवायला कुठं आता रोहन्या?
इकडं
काढायचा.
इथं पुढंच ना?
ती वरतीच ना नदी.
अरे बापरे, किती नदी नव्या फास्ट आहे बघ.
हा,
तर नदी पण दाखव.
अजून लांब आहे.
आता काय नाही.
पण रोहन्या, ह्या नदीत आपण तुम्ही हां हां या नदीत तुम्ही चिमोऱ्या पकडायला जातो ना?
पण अबा शेत नाही घालायला काय काय लोक जातात, काय काय लोक जातात.
मग या हा हो काय? पण ह्याच्यात नाही भेटत तुला तुम्हाला?
आम्ही तिकडे वरती जातो.
ह्याच्यात पाणी खूप असेल ना?
हम्म, आता पण नाही.
अच्छा, चोरीला ना, हा तेच.
आता चुरीला जातात.
हा इकडे गाव आहे, आपण इकडून आलो असं, तर ह्या साईडला जाऊया अजून.
साला दिसली
एवढ्या तिकडे जातात धुवायला? अरे ना, एवढं तिकडे जातात धुवाय?
हो, इथनं जातात. तिथेच काय मारुती बाय, तिथेच आहे मारुती देव.
हां
आणि सगळी मच्छी होतात.
गवत वाढलाय.
तिथनं जातात पण इथनं जातात. हा मग
हा हा कुठं दिसतात चिमोर? हा पकडीन ना दिसल्यावर, त्यात काय. अरे आजी कोण आहे रे रोहन? कोण
ती आजी आहे.
इकडेच राहतं?
हम्म.
हा घरात नाही येत?
इकडेच असते. हा, येतो घरात कधी आजी आणतात ना तिथं आजी.
हम्म हो का?
तेव्हा
त्या वाटतं आजी, ए रोना आजी इकडेच असते ती.
हा जात घरात.
हा हा
येते.
हा पण ती दिवसभर इकडेच असते अशी.
हम्म. मग कशी रेडी झाली आता.
अच्छा हा, पण ती चालते एवढी, किती वय झाले त्यांची?
स्ट्रॉंग आहे त्या अजून.
हा शपथ. रया ते रात्री जर ती आजी भेटली कुणाला अशी बसलेली.
अशी इथेच असता.
हो म्हणजे जाते घरी, पण मला सांग, हे कर, इमॅजिन कर, जर रात्री तू आलीस आ आणि ती आजी दिसली तू बॅटरी,
हा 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 बॅटरी मारेल काय, घाबरेल मी.
शपथ शाप घाबरू माणूस, माणूस घाबरल शाप.
बाई कुठे चिमणे भेटतात का?
मित्रांनो आपण इथं पोचलोय. या इथे वाटतं पुढे आहे मंदिर. मी चप्पल काढले, ह्या गवतातूनच जातोय. हा अरे हा, याला मी याची व्हिडिओ फोटो बघितला होता वाटतं.
हा मी फोटो बघितले आता मी पण.
फोटो बघितलेस ना मित्रांनो?
हा
मी ह्याचा फोटो बघितला होता या मारुतीचा.
तो कुठे नक्की आहे ते माहिती नाही.
आडवा मारुती बोलतात, आडवा मारुती. काय वाजवायचा आहे?
का नाही?
वाजव. हात तरी बसतोय काय? वाजव बाया जोरात जोरात. रोहन जा उचल पाहायला तिकडे खाली
ये वाजव.
जा बाया पाया पर. आडवा मारुती मी ऍक्च्युली हा बघितला होता ऑलरेडी कुठेतरी, पण इथलाच आहे का दुसरीकडचा आहे माहिती नाही.
फोटो पण बघितला, व्हिडिओ पण बघितला.
हा आडवा मारुती बोलतात त्याला, आणि दुसरीकडे का माहिती नाही.
जुनी लोक बोलतात पहिले वरती होता तो.
कुठे होता?
वरती तिकडं होता आमच्या तिकडं.
कुठे वरती? अच्छा, म्हणजे तिकडनं तो आला इकडे या साईडला का?
आ, काहीतरी आले ना झरी मरी, तेव्हा तो इकडे आला.
हा
त्याने एक धड दिला ना.
अच्छा, खा ह्या एक साईडचा तेव्हा तो असं झालाय.
हम्म. तेव्हा ती गेली, नाही तर आपण सगळे मेले असते.
अच्छा मग हा
तो बॉटल आहे बॉटल दिसली.
हा
हे जुनी लोक बोलायची, मला काय माहिती.
हा प्रथा का माहिती नाही अजून. हा मंदिर आहे जरा सर मी पाया पडतो.
ताईला माहिती असेल, ताई सांगते.
असं नाही दाखवतो.
ठीक आहे.
जा लावा जा टिक्का लाव जा. नाही हा बिलकुल हे असतं ना ऑरेंजवाला. बजरंगबली की
जय.
नाही बघितलं.
हा हनुमान हनुमान आहे ना, वरती होता, रोहन बोलत होता, पण तो काही कारणाने खाली आला. तर आता त्याचं कारण मला माहिती नाही. ॲक्च्युली रोहन काहीतरी बोलत होता, पण तो पण बोलतात जुनी लोकं अशी बोलतात, पण त्याचा <laughs> पाठचा मिनिंग काय आपल्याला काय माहिती नाही. तर हा बघा, हा असा आहे बजरंगबली. तर आपण पण पाहून झालं आहे. तर आता रोहन आपल्याला दाखवते ते गलवायला जातात ना मासे, तर त्या साईडला आपण जाऊया. आणि इथं खूप मोठी नदी आहे, ही नदी तिकडे वरच्या साईडला धरण आहे त्या साईडला. आता हा पूर्ण खाली गेला, ही नदी गेली समुद्राला भेटायला. तर तिकडं आपण जाऊया. रोहन आपल्याला दाखवतोय की गळवायला कुठे जातात ते. मित्रांनो ही नदी आहे बघा केवढी मोठी आहे. कधी कधी पाऊस खूप पडतो ना, पूर येतो मोठा मोठा. ए बाय जाऊ नको. तो ब्रिज आहे ना, हा ब्रिज, त्या ब्रिजवरून पाणी जातो, एवढा पाणी येतो ह्या नदीला वरचा धरण सुटल्यावर ना रोहन.
हम्म.
चल तिकडे जाऊया आपण. तिकडनं मित्रांनो ह्या साईडने येतात, पायी रस्ता आहे इकडे जायला गावात ह्यांच्या. ए बाई इकडे ये. हा येडे चल. आणि इकडून जायला असा रस्ता आहे पाबराला, पायी रस्ता.
इकडं आमची नेम
इकडून यायचो पहिला ताईसोबत वगैरे. आणि इकडे काय माहिती नव्हतं एवढा की काय आहे काय नाही ते. आता सर्व माहिती पडायला लागले, म्हणजे <laughs> माहिती पडायला लागलं म्हणजे रोहन दाखवतोय आपल्याला काय काय आहे ते इकडे या साईडला. हे बघा ह्या साईडला, ह्या साईडला म्हशी पण पावतात ना रोहन? इथं मोठं मोठं भेटतात. हा इथे येतात रोहन गलवायला, मासे भेटतात मोठे खवळे मासे. आणि ते फाग मारा पण येतो. फाग मारा कुठं जातोस? इथंच.
मग इकडं
मग गल पूर्ण तिकडे टाकायला लागतो.
नाही, इथं टाकलं तरी जातात मासं ते.
अच्छा त्या ह्याला वासने पिठाच्या
हम्म. हे बघ, हे बघ, हे समजा
कुठे आहेत? हा पण ते एकदम छोटे आहेत रे. हे हेच भेटतात, ह्याच्यापेक्षा मोठं असेल ना?
नाही, हे फक्त ते असं.
पागणे भेटतात ना मग
हम्म, नाही, ते असं काढताव आणि त्यांनाच लावता वापस आणि त्याच्याने मोठा मासा काढताव.
हे ना. पण हे भेटतात कसे तुला?
गलानी तर गल टाकता इथं, ते गल खायला आला का लगेच वाढ वाढताव.
अच्छा गलानेच भेटतात हे पण. हम्म. हा मग तो अटकतो.
हम्म.
अच्छा.
मग तोच लावता त्याला.
हम्म. मित्रांनो एक दिवस आहे ना रोहनसोबत आपल्या भाच्यासोबत नक्कीच आपण एक व्हिडिओ बनवूया. एक टायमाला येऊ आपण खास वेळ काढून गळवायला.
आणि मामी पण येईल.
शेतात नेहमी खाऊन
घाबरवली दगड टाक. बाय तर बघ, बाय पण घाबरली. बाय बाय घाबरलीस की नाही?
ही बोलते मी घाबरत नाही.
बाय घाबरलीस ना? आ मामीच तर अजूनच घाबरलेली. बोला इकडं बघता बघता इकडे कुठे दगड उरी टाकलं जा नशी उऱ्या मारत ना. नव्याने खेकडा पकडला बारकुसा, धर त्याला बांध आणि खेळायला
नको मारता.
धर. मग सोडू याला, सोडता काय काय एवढं एकाचा काय कालमंग घालणार आहे?
हे तर सोड.
हा सोडता बिचारा तो पण तिथे एक गेला.
हा जाईल तो.
Bye bye.
त्याचा त्याचा तोच घर आहे. हुई.
काय होई होई काय होई
हुई हुई.
असते असते.
म्हणजे पाय कसं.
हा काय पडशील? ह्या गो दांडावर ना गो नवरा कुणाचा येत. तर दांड आहे हा यांचा. या साईडला शेती बघा मस्त दिसतात, शेती आहे सर्व. आणि त्यातला राखण करायला तिथे झोपडी बांधलेली आहे. हाय ही विहीर आहे यांची, हीच आहे ना रोने विहीर?
यो मासं कसं चिपकलं.
ह्यांच्या तिकडं पाण्याचा काय प्रॉब्लेमच नाही.
ते ते बघ
ह्याच्यात मासं पण असतील मोठं मोठं ना?
आई देवा,
चिपकलं बघ मल्याचं मासं.
अरे मोठं मोठं मासं बघ ते बघ, शेवाळी खाता येते बघ.
कुठं आहे इकडे? कुठचं गाव आहे?
मित्रांनो ते बघा हे मासे दिसतात बघा, हे मोठे मोठे मासे आहेत रे माल्याचे, शेवाळी खात आहेत. ह्या साईडला रोया पाबरा आहे, पाबरा गाव.
मित्रांनो, रोहन कासव आहे.
मगाशी आपण बोलत होतो लाजालू लाजालू भेटत नव्हते, आता भेटाले भेटले आम्हाला. हे बघा हे लाजालू लाजालू लाजालू. अजून कुठे आहेत? हो खाली पण आहेत.
हे बघ इथं पण आहे. हबो इथं बघ कसलं आहे.
अय्या, अरे
तुला नाही माहिती त्या?
हबो
हे बे हे बे हे बे
हबो हबो किती होते हबो हबो.
हा ह्या लय सगळ्यांना हा काटा रुपतील. हे बघ लगेच लाजतात. <laughs>
हे बे हे बे.
टचस्क्रीनचा मोबाईल आहे भावानो <laughs> गवतावर. <laughs> दमली थोडीशीच उचलून घेतलीस बा.
नाही माहिती ना अजून.
अय थोडीशी उचलून घेतलीस ना मित्रांनो. भाजी दमली, जर घेतली उचलून, रॉयाने पण घेतली, थकली ती. आता मी तिला घेतो. आता माझा दम काढला घरापर्यंत ना
नाही.
कुठं वरती वरती आला पण झालं ना, कुठे पाणी
त्या पाण्यात
तू वरती उतरला ना?
पप्पाने काय करतायत.
हा दम दमला ना दम निघाला. बायची मजा झाली पण माझा दम निघाला. हा काहीतरी नवीन पाहिलं आपण आज. ह्याच्या अगोदर मी फिरून गेलो यांच्या गावात. सो मित्रांनो घरी आलो आम्ही सगळं स्पॉट बघून. आता बघूया ताई ना जेवण पुण्य केलं का नाही. ताई, ओ ताई, ताई कुठे काय पाय? ताई ह्या साईडला आहे. ताई वाटतं आमच्यासाठी काहीतरी काढते. ताई काय लावलेस?
मिरची.
हो काय मित्रांनो, अस्सल गावठी मिरच्या ताईने अगोदर काढून ठेवते बघ. अस्सल गावठी हे खाल्ल्यावर ना चांगली आग लागते. <laughs> चल ये घरी. झालं ना, बस आहे ना. त्याने झाडं लावले गुलाबी लावायची. हा पेरू बघशी ना, एवढा मोठा पेरू होता, तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो कामाला लावले ना मला, पाय दुखलं, उगाच ती नेली भाचीला, उचलून पाण्या गेला आणि पाय चपते चपाय बघ गेला. पाय ते मग काय करू चपू.
हा.
आता मी नेणार नाही सोबत तुला कधी
हे.
येशील पण तू मामाच मामाच पाय चपायला पाहिजे का भाचीच?
हा बघ.
माझं पाहिजे
नाही.
नाही नाही आहे.
डोळा बसून घे.
प्लीज मग पाहिला
नेणार नाही मी कधी आता. आम्ही आता जेवण घेतोय. सहा वाजता आमचं जेवण, सात वाजलेत ना हो, संध्याकाळचं सहा. वडे वडे नाही आहेत, पुरी आहे आणि चिकन आहे. ताईने खास आमच्यासाठी बनवलं. आणि बायनी पण. बाय काय खातेस?
चिकन
चिकन ना? फेवरेट काय आहे तुझा? चिकन का खेकडी?
काही
चि चिकन का खेकडी?
खेकडे
आणि चिकनमधला कालीज? मग कालीज कुणाचा देऊ, माझा देऊ?
काही
काहीच नाही आणलं ना, आणतो मग. हो, मीठ बघा.
हम्म. तू जेवतो सोबत?
नाही
थोडे घ्या.
नाही नाही, कांदा नको का?
कांदा
ती नाही खात काय?
का कांदा होतं?
चिकन पण चाका चाकत खा.
लिंबू ते खाल्लंस ना?
लिंबू पिलून.
हो.
सो मित्रांनो या, आम्ही जेवतोय आता, मग जेवून भेटूया आपण. सर्व झालंय, आम्ही जेवून बिवून झालंय व्यवस्थित आणि आता आम्ही निघतोय. आणि नवी आजारी पडली, ताप आलाय तिला. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.